मी आहे उमेश. आपल्या सर्वांचे जी के मिशन गव्हर्नमेंटमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज मी घेऊन आलेलो आहे अतिशय महत्त्वाचे दहा प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया. त्या अगोदर आमच्या जी के फॅमिलीमध्ये आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न, दोन हजार एकोणीसचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे? प्रश्न असा आहे, दोन हजार एकोणीसचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे? उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ. आणि अचूक उत्तर आहे वामन भोसले यांना दोन हजार एकोणीसचा जीवन गौरव पुरस्कार मिळाला आहे. त्यासोबतच दोन हजार सतराचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार म्हणून सायरा बानो यांना मिळाला आहे. आणि दोन हजार अठराचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार श्याम बेनेगल यांना मिळालेला आहे. राज कपूर विशेष जीवन गौरव पुरस्कार म्हणून दोन हजार एकोणीसच्या पुरस्कारा पुरस्काराची निवड परेश रावल यांची झालेली आहे. राज कपूर जीवन गौरव पुरस्काराचे स्वरूप असे आहे, पाच लाख रुपये रोख, मानद चिन्ह आणि मानपत्र देऊन सन्मान करण्यात येतो. तर चला तर मग चला तर मग पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, प्रथम सामाजिक सामाजिक सुधारणा या विचाराचे समाज सुधारक कोण? प्रश्न असा आहे, प्रथम सामाजिक सुधारणा या विचाराचे समाज सुधारक कोण? आणि अचूक उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. ऑप्शन क्रमांक तीन, गोपाळ गणेशकर गणेश आगरकर यांचा जन्म टेंभू इथे झाला. आणि विशेष म्हणजे यांचा सहभाग न्यू इंग्लिश स्कूल आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापनेमध्ये होता. सोबत यांनी केसरी वृत्तपत्राचे संपादक म्हणून सुद्धा काम केलेले आहे. का काही कारणास्तव त्यांना केसरीचा राजीनामा द्या द्यावा लागला व त्यांनी स्वतःचा एक वृत्त सुधारक म्हणून वृत्तपत्र सुद्धा चालू केले होते. चला तर मग पुढचा प्रश्न, प्रतिभाताई पाटील महाराष्ट्राच्या कितव्या राष्ट्रपती होत्या? प्रश्न असा आहे, सर्वांनाच माहीत असेल प्रतिभाताई पाटील, तर प्रतिभाताई पाटील महाराष्ट्राच्या कितव्या राष्ट्रपती होत्या? आणि अचूक उत्तर आहे बाराव्या राष्ट्रपती होत्या. आणि विशेष सांग सांगण्या सांगण्यासारखे झाल्यास प्रतिभाताई पाटील ह्या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती महिला आहेत. तसेच राजस्थान येथील पहिला महिला राज्यपाल म्हणून सुद्धा यांची निवड झाली होती. चौ चौदावे राष्ट्रपती म्हणून रामनाथ कोविंद कार्यरत आहे आणि तेरावे राष्ट्रपती म्हणून प्रणव मुखर्जी यांनी आपली कार्यकाळ संपवलेला आहे. सो सोबतच महाराष्ट्रातील जळगाव इथे यांचं माहेर सुद्धा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? प्रश्न असा आहे, गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? आणि अचूक उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सिंह या प्राण्यासाठी गीर अभयारण्य प्रसिद्ध आहे. आणि गीर अभयारण्य हे गुजरात राज्यात येते. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर आणि गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून विजय रुपानी रुपानी आहेत आणि राज्यपाल म्हणून आचार्य देव देवदत्त कार्यरत आहेत. पुढला प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, भारताच्या राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेवर कोणत्या देशाच्या राज्यघटनेचा प्रभाव दिसतो? प्रश्न असा आहे, भारताच्या राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेवर कोणत्या देशाचा राज्यघटनेचा प्रभाव दिसतो? अचूक उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ. आणि यो योग्य उत्तर आहे अमेरिकेची राज्यघटना. अमेरिकेच्या राज्यघटनेत विशेष सांगण्याजोगते सातच कलम कलम आहेत. त्यावरूनच आपल्या देशात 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 प्रास्ताविका त्या उद्देशावरून देशात प्रास्ताविकेची निर्मिती झाली. आणि सर्वप्रथम पंडित नेहरू यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला संविधान सभेत उद्देशपत्रिका मांडली होती. त्यानंतर बावीस बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वीकृत करण्यात आली. तसेच विशेष म्हणजे नाना पालखीवाला यांनी प्रास्ताविकेला घटनेचे ओळखपत्र असे म्हटलेले आहे. आणि सोबतच प्रास्ताविकेला सरनामा, उद्देशपत्रिका असे सुद्धा म्हणतात. प्रास्ताविकेत घटनेचा सार किंवा सारांश देण्यात येतो. चला तर मग पुढला प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्र राज्यातील पहिला मेगा फूड पार्क कोणत्या ठिकाणी स्थापन झाला? अचूक उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सातारा इथे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातील पहिला मेगा फूड पार्क स्थापन झाला. त्यासोबत दुसरा मेगा पार्क औरंगाबाद इथे स्थापन झाला आणि तिसरा मेगा फूड पार्क वर्धा इथे प्रस्तावित होण्याचा होण्यात येत आहे. तसेच भारतातील पहिला भारतातील पहिला mega mega food park Andhra Pradesh इथे स्थापन झालेला होता. आणि सोबतच माजी केंद्रीय केंद्रीय कॅबिनेट मंत्री हरमीत कौर बादल यांनी यांचा पुढाकाराने हे स्थापन झालेला होता. पुढचा प्रश्न, सातवा प्रश्न असा आहे. प्रश्न क्रमांक सात, भारताच्या फाळणीनंतर भारताच्या संविधान सभेच्या सदस्याची संख्या किती झाली? प्रश्न असा आहे, एकदा वाचा. भारताच्या फाळणीनंतर भारताच्या संविधान सभेच्या सदस्यांची संख्या किती झाली? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोनशे नव्याण्णव अशी झाली. परंतु फाळणी होण्याच्या अगोदर भारताच्या संविधान सभेची लो सदस्य संख्या तीनशे एकोणनव्वद होती. त्यामध्ये दोनशे ब्याण्णव सदस्य सदस्य ब्रिटिश प्रांताकडून निवडले जात जात होते आणि चार सदस्य हे चीफ कमिशनरच्या प्रांताकडून निवडले जायचे आणि त्र्याण्णव सदस्य हे भारतीय संस्थानाचे प्रतिनिधी होते. त्यानंतर फाळणीनंतर भारताच्या संविधान सभेच्या सदस्य संख्या संख्या दोनशे नव्याण्णव इतकी झाली आणि त्यामध्ये भारतीय संस्थानाचे प्रतिनिधी म्हणून सत्तर असे होते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, Love of God in the service of man हे बोधवाक्य कोणत्या संस्थेचे होते? प्रश्न असा आहे, Love of the God in the service of man हे बोधवाक्य कोणत्या संस्थेचे होते? आणि अचूक उत्तर आहे प्रार्थना समाज. प्रार्थना समाजाचे संस्थापक म्हणून मराठीचे व्याकरणकार तसेच पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे बंधू आत्माराम आत्माराम पांडुरंग यांच्यातर्फे झाली. त्यासोबतच या संस्थेला गोपाळ गणेशकर आगरकर आणि न्यायमूर्ती चांद चांदोल चांदोलकर असे सुद्धा सदस्य लाभले होते. त्या त्यासोबत या संस्थेची स्थापना मुंबई येथे झाली. एकतीस मार्च अठराशे अठराशे सदुसष्टला प्रार्थना समाज स्थापन झाला. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक नऊ, ड्रॉसेरा वनस्पती ही वनस्पतीच्या कुठल्या वर्गामध्ये आहे? प्रश्न असा आहे, ड्रॉसेरा वनस्पती ही वनस्पतीच्या कुठल्या वर्गामध्ये आहे? उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ आणि अचूक उत्तर आहे कीटकभक्षक वनस्पती.
शेवटचा आणि दहावा प्रश्न आजचा, बिहार राज्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे कितव्या क्रमांकाचे सी एम म्हणून यांनी शपथ घेतली आहे? प्रश्न असा आहे, बिहार राज्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे कितव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री म्हणून यांनी शपथ घेतली आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सदतीसव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री म्हणून यांनी शपथ घेतलेली आहे. आणि सोबत सातव्या क्रम त्यांच्या कार्यकाळामध्ये सातव्या क्रमांकाचं मुख्यमंत्रीपद म्हणून नितीश कुमार यांनी सध्या शपथ घेतलेली आहे. आणि बिहार बिहारचे राज्यपाल म्हणून फगू चौहान यांनी नितीश कुमार यांना शपथ दिलेली आहे. आणि बिहारची राजधानी आहे पटना.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आजच सबस्क्राईब करा GK MISSION GOVT आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.